हाय दोस्तोसन, आत्ते देखा आमु उनुत शबरी धाम ना या घाटसर. हाय दोस्तोसन, आटे पूरा फोटोग्राफर चालू है. देखा तो कता चढ़ी रहना है, एक जन पूरा फोटो काढी रहना था हमने गैंग ना माणसे देखी सकशात. या एका पूरा जबरदस्त. बाकी भूक लाग जाले, नाश्ता कराना है. या पूरा जंगल है पूरा जबरदस्त. या कसा काय राहना है देखी सकशात. बाकी व्हिडिओ काढाना. पुरी जबरदस्त मजा येई राहणे दोस्तोसन. देखी शकशात पुरा घाटना रस्ता मला लागसो राहणं येत. बाकी मांगला मागे राय जायले. आमने तीन गाड्या मोरे आहेत, तीन गाड्या मागे आहेत. एक नंबर मजा येई राहणे दोस्तोसन. येवानं ते हे लागना आता. दाखला दाखला वॉटरफॉल बी आहेत, पण मग तरी तुमले एवढं देखाडा कॅप्चर नाही करी सकणार आम्ही. हाय दोस्तोसन, इतला जबरदस्त घाट येत ना, शबरी माताना घाट चालू आहे झाले. ते व्हिडिओ देखा, पूरा व्हिडिओ में जबरदस्त सीन है, पूरा खतरनाक व्हिडिओ. हाय दोस्तोसन, आते पोसा माहे देखी सकशात पूरा जबरदस्त. देखा पार्किंग कितला दूर लगू है, पूरी पार्किंग है. मैं भी पहली चक्कर येले आटे शबरी माता मंदिर. देखी सकशात पुऱ्या गाड्या लायलेत. हॉटेल बी येत आटे, जर नाश्ताले लागणार ते आटे जेवण नाश्ता बट भेटी. देखी सकशात पुरा चढावना रस्ता ना मेन गेट आहे शबरी माताना. ते पुरा चढी. आमन्या दोन गाड्या पोशीच्या आल्यात त्या बाकी गाड्यासनी वाट देखी राहणं येत. देखी सकशात ती एक गाडी बी लागणी हे. ते चढाय राहणार आहेत त्या बी. या बाकी पयत पयती लागणार पावतरी तरी.
आणि गाडी देखा कशी बागे बागे चढानी, पुरा घाटना रस्ता आहे. उभी राही देखा. भलाई राहणार जीवन ढकलाले गाडी. देखी सकशात कितला धक्का मारणं पडा नाही, एवढं चढाव आहे, गाडी डायरेक्ट उभी राही गई. या देखा कशा ढकली राहणार आहेत. पुरा चढावना रस्ता आहे बुवाटे शबरी माताना मंदिर जावाले. या बाकी लागणार शाईन बी लागणी. एक पल्सर आहे, याको पल्सर बी लागणी. प्लॅटिना देखी सकशात गाड्या कशा चढाने आहेत. शाईनले ते काही वाटसच नाही कोणताच रस्ता. पल्सर, एका पल्सर बी कशी चढी राहिनी. प्लॅटिना थोडीशी अटकत अटकत चढायनी. पुरा मंदिरवर जास्त दोस्त सोनावर रस्ता देखी सकशात. पुरा जबरदस्त चढावना रस्ता आहे, देखी सकशात. पूरा हीट वाटी राहणे, एक नंबर रस्ता आहे दोस्त सोन. बाकी गाड्या बी चढी राहण्यात मागे लागसू आहेत. बाकी दोन चार गाड्या मोरे पोशी जायला देखी सकशात. और समोर पूरा मंदिर आहे, पूरा पार्किंग बनायला आहे पूरा जबरदस्त. तथा पाया चालणारच नाही आहे, गाड्या चढणार नाही, देखी सकशात. शबरी धाम न मंदिर दिखी राहणार माताजी न. हे आमना दोस्त आहे, बाकी पोशेल पार्किंग वर लावतो सध्या आम्ही गाड्या. पुरी पार्किंग बनायला आली. हाय दोस्त सोन, गाडी पार्किंग होई की ते जाय राहणार आपण शबरी माताना मंदिर मा. देखी सकशात आटे पार्किंग ले जागा एक नंबर आहे. और समोर मंदिर दिखी राहणार पूरा फिरसू ते व्हिडिओ पूरा बनासू. आता पुरा मोडे देखाडतस. या आमने संग मधला जे आहेत त्या जाय राहणार आहेत.
दोस्तों सन शबरी धाम ये देखी सकशात. आते तुमले पूरा फिरानो व्हिडिओ दाखडतस. देखी सकशात, एक नंबर मजा राणी गुजरात में. धक्का मागे कितलं जबरदस्त आहे.
हाय आता पुरो मागे जाणं आहे आमले फिराले देवमोगरा माता. आटे नाते डायरेक्ट देवमोगरा मातानं जाणं आहे. ते आहे मांगलं जे व्ह्यू आहे ना बल्ला सारखं यामा लागसू जाणं आहे. पुरं व्हिडिओ बनवसू देवमोगरा जावा.
देखी सकशात आडे आमने संगे येणारा बाकी कथा होय आडे राय झाले. पुरो ब्लॉग देख शकशात तुम्ही. एवढा महाराष्ट्रातील इथलं गुजरातला घुसेलेत. देखा मंदिर. एक नंबर शांत माहोल आहे आडे. देखी सकशात शबरी माता ना आटे धामवर एक नंबर शांत गुजरात में. चढस भरे देखा तस मोरला ब्लॉग देखी सकशात. दे फोटोग्राफी हमने बाकी पब्लिक ते पास जायचे.
अरे मंदिर में फोटो मीटो काही काढून नाही देतस तुम्ही. हाय देखी सकशात आता कितला जबरदस्त वाटी राहणे. आमो पुरा हाताने येलेत. हाय देखी सकशात आमने पब्लिक बाकी पब्लिक ले बलाय राहणे. पुरं जबरदस्त पहाड आहे. या मांग्या तुंग्याना बल्ला आहे दाटे. या बारीक दिशी राहणार होती ना या मांग्या तुंगे अशा येलेत आम्ही. हाय दोस्ता सोन आते आपला ब्लॉग खतम करा नाही. आते हॉटेल मा जासूत जेवण मेवण करसूत आणि डायरेक्ट देवमोगरा मा जासूत. आता येनच जासूत. आटे 250 किलोमीटर आहे देवमोगरा. त्या ब्लॉग पुरा देखा ना मोरला ब्लॉग बी देख जात. ते मोरला ब्लॉग मा टाकतस दोस्त सोन देवमोगराना व्हिडिओ.
हा.